कारगिल विजय दिनानिमित्त सैनिकी विद्यालयाच्या वतीने शहीदांना मानवंदना. उदगीर येथील छत्रपती शाहू महाराज सैनिकी विद्यालयाच्या वतीने कारगिल विजय दिनाच्या 26व्या वर्षादिनानिमित्त कॅप्टन कृष्णकांत कुलकर्णी चौकात शहीदांना मानवंदना देण्यात आली. यावेळी तहसीलदार राम बोरगावकर, संस्थेचे उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शरद पवार गटाचे कार्याध्यक्ष श्री चंदन पाटील नागराळकर, 53 महाराष्ट्र बटालियन NCC महाराष्ट्राचे सुभेदार बाजीराव पाटील, हवालदार शिवाजी होळकर, रवींद्र साळवे, संभाजी शिंदे, NCC प्रमुख बालाजी मुस्कावाड, प्राचार्य वसंत कुलकर्णी, पर्यवेक्षक अरविंद सोनटक्के, शिक्षण निर्देशक सुधीर गायकवाड व इतर मान्यवरांच्या शुभहस्ते पुष्पचक्र अर्पण करून कारगिल युद्धातील शहीदांना मानवंदना दिली. सैनिकी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी यावेळी सलामी शस्त्र या माध्यमातून शहीदांना मानवंदना अर्पण करत विद्यालयातील शिक्षण निर्देशक सुनील गायकवाड व गोविंद डिगोळे यांनी या विद्यार्थ्याची तयारी करून घेतली होती. संस्थेचे उपाध्यक्ष चंदन पाटील नागराळकर यावेळी म्हणाले, कारगिल युद्धातील वीरांच्या स्मरणार्थ दरवर्षी 26 जुलै रोजी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. भारतीय सैनिकामुळे आपण आपल्या शहरात सुरक्षित आहोत. त्यांच्याप्रती आदर व्यक्त करणे सर्वांचे कर्तव्य आहे. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रल्हाद येवरीकर, NCC प्रमुख बालाजी मुस्कावाड यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुनील महेंद्रकर, सुधीर गायकवाड, शिवकुमार कोळले, मारुती मरकवाड, संतोष चांबले, नागेश पंगू, विनायक करेवाड यांनी प्रयत्न केले.